हाय, नमस्ते माझ्या अंगणवाडी ताई ताई मदतनीस सेविका भगिनींनो. <coughs> तुम्ही बोलत असाल इतक्या दिवस वसीमाताई कुठे गेली होती, बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ. खरंच आहे ताई, मी वीस दिवसानंतर आज व्हिडिओ करत आहे आणि आज शनिवार नव्हता तरी पण मी आज व्हिडिओ करत आहे, कारण मी वीस दिवसाची बिनपगारी सुट्टी घेतली होती. पूर्णपणे मला रेस्ट पाहिजे होते. मी गावी गेले होते, गावी सगळे फिरून आले. गावात बहिणीच्या घरी सगळे दिरांच्या नंदेच्या घरी वगैरे लग्न होते, सगळे लग्न उरकून, कारण मी जेव्हा मला शांतता पाहिजे, मला आराम पाहिजे, मला वाटतं खूप काम करून कंटाळा आला तर मी असा कधीच विचार करत नाही की मी सुट्टी का घ्यावी. मी सरळ बिनपगारी सुट्टी टाकली आणि मी वर्षातून एकदा अशी दहा ते पंधरा दिवसाची किंवा वीस दिवसाची सुट्टी घेतेच आणि निवांत फिरून येते. तर मला सुट्टी घेऊन कमीत कमी दोन वर्ष झाली होती, कारण खूप आपले मोर्चे चालले, हे चालले, ते चालले कामं. तर असं नाही की वसीमाताई कुठं गेली, व्हिडिओ करत नाही, असं काही नाही. मी पूर्णपणे वीस दिवस जास्ती मोबाईलवर ॲक्टिव्ह नव्हते आणि मी कोणता संवाद कुणाची साधला नाही. आणि खरंच तायानोच तुम्हाला सांगायचं झालं तर गावी ज्या आपल्या अंगणवाडी सेविका भगिनी काम करतात त्यांना खरंच माझा खूप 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 मोठा साष्टांग दंडवत आहे, मानाचा मुजरा आहे. तायांनो, गावात लाईट नसते, मी तर गावचीच आहे, मला माहिती आहे, पण आत्ता अजून परिस्थिती बिकट झालेली आहे. गावात सारखी लाईट नसते, नेटवर्क नसतो, चार्जिंगचा प्रॉब्लेम असतो. खूप असूनसुद्धा तुम्ही मोबाईलवर कामं करता. मला वाटायचं की मुंबईतच खूप प्रॉब्लेम आहे, छोटी छोटी घरं आहेत, त्याच्यात अंगणवाड्या कशा चालवायच्या. म्हणजे जास्ती मी जायचे गावी, चार तीन चार दिवस सी एल वगैरे घेऊन राहून यायचे. पण ह्या वेळेस मी पूर्ण वीस दिवसाची सुट्टी घेतली होती. काही माझ्या शेताचे प्रॉपर्टीचे पेपरचं हे ते खूप कामं होती, पण मला असं नको होतं की जायचं मग इकडे अंगणवाडीच्या कामाचं काय होईन, दुसऱ्या कामाचं. निवांत मी सुट्टी घेतली होती. आज सकाळी मी हजर झाले. हजर झाल्याबरोबर मी अंगणवाडीत गेले आणि कितीही ताई आपण सुट्टी घेतली तरी आपली जी पेंडिंग कामं आहेत आपल्याला पूर्ण करावीच लागतात. माझी हेल्पर नवीन आहे, तिला एवढं माहीत नाही, ते पण तिने पण केली अंगणवाडी सांभाळली आणि तिने केली. पण मी आज पूर्ण दिवसभर नवीन सिम आला तर सिम घातला, पोषण ट्रॅकर चालू केला, ते ॲक्टिवेट केला, त्याच्यामध्ये पूर्ण माझा दिवस गेला. परत आल्यावर मी बचत गटाची मीटिंग लावली, नंतर संध्याकाळी त्यांच्याशी बोलले. म्हणजे आले की पूर्ण दिवस माझ्या त्याच्यातच गेला.
पण मला वाटलं की माझ्या ताया बोलतील की वसीमाताई कुठं गेली, का आली नाही. पण सुट्टीवर होते म्हणजे सुट्टीवर होते, सगळ्याच कामाची मी सुट्टी घेतली होती. मला एकदम आराम आणि रेस्ट पाहिजे होता आणि लग्न वगैरे होते आणि गावी सगळीकडे मी फिरून आले. आता एक वर्ष तुमच्याबरोबरच राहणार. तर ज्या माझ्या ताई अंगणवाडी सेविका मदतनीस आतुरतेने वाट बघत होत्या, मला कोणी मेसेज केला व्हॉट्सअपवर तर कोणी फोन केला, ताई तुमचे व्हिडिओ काय येत नाही, मला खूप आनंद झाला. पण ताईनं खरंच मला सगळ्याच कामातून सुट्टी पाहिजे होती, कारण असा आराम नाही केला, सुट्टी नाही घेतली तर मग काम करायला मज्जा नाही येत. आता खूप कामाचं भरडण वाढले, आपली कामं वाढलेली आहेत, पण रिलॅक्स लावून आपल्याला ती कामं करायची आहेत. कारण सगळ्या देशाचा बोजा अंगणवाडी सेविका अंगणवाडी कार्यकर्त्यावरच आल्यासारखं झालं आहे सध्या. तर आपल्याला आपल्या स्वतःसाठी वेळ द्यायचा आहे, स्वतःच्या परिवारासाठी वेळ द्यायचा आहे. कुटुंब किती महत्त्वाचं असतं आणि कुटुंबाला कसं वेळ द्यायचं. माझ्या सगळे बहिणी भावंडं नातवंडं मामस मावस बहिणी आत्याबहिणी सगळ्यांना भेटून लहानपणाच्या मैत्रिणी वगैरे मला खूप मज्जा आली. परत मी बालपणात गेले, खूप एन्जॉय केलं गावी. गावच्या सगळ्या आठवणी ताज्या झाल्या. तीच गावात मंदिरात पोथी चालते, तीच मन मस्जिदमध्ये आजान होते, तीच सर्व धर्माची मुले अंगणवाडीत बसतात. मी अंगणवाडीतसुद्धा व्हिजिट केले गावांच्या, खूप मज्जा आली. ज्या ताया माझ्या नवीन आहेत त्यांनी लगेच सबस्क्राईब करा. खूप दिवसांनी, वीस दिवसानंतर व्हिडिओ टाकलेला आहे. मी आता शनिवारची वाट माझ्या तायांना नाही बघत, मला म्हणजे महिनाच होऊन जाईल आता शनिवार आला की, म्हणून मी आज व्हिडिओ बनवला आणि तुमच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ म्हणून टाकला. आता हे बघा, अंगणवाडीविषयी जी माहिती आहे तुम्हाला मिळाली चाले आहे. सगळ्यात आधी मला हे बोलायचं की खूप खूप मोठा धन्यवाद आपल्या ज्या सेविका मदतनीस तायांनी संघर्ष केला, लढा घेतला आणि माझ्या अकाउंटला पैसे आलेत तीन हजार रुपये, म्हणजे माझं मानधन वाढलेलं आहे. मी याच्यावर विश्वास ठेवते. कोण बोलतं, कधी बोलतं, काय करतं ह्याचा माझ्यावर विश माझा ह्यांच्यावर विश्वास नाही. माझ्या अंगणवाडीच्या सॅलरी अकाउंटला जेव्हा माझं मानधन वाढीव आलं तेव्हा मला विश्वास झाला. तरी खूप आनंदाची गोष्ट आहे. सगळ्यांना धन्यवाद. आपण काही हे छोटी लढाई नाही केलेली आणि आपला मोर्चाच फक्त स्थगित झालेला आहे, आपण बंद नाही केलेला. इलेक्शन होतं, आचारसंहिता लागली होती आणि आता नवीन सरकार बसेन, त्याच्यानंतर कोण मुख्यमंत्री होते, कुणाकडे आपलं खातं येते, मग कसं आंदोलन करायचं, काय काय मागण्या मान्य करून घ्यायच्या, हे आपण सगळं ठरवणार.
तरी आपल्या सगळ्या अंगणवाडी सेविका मदतनीस ज्या वंचित राहिलेल्या आहेत युनियनकडून, त्यांनी युनियनला आपली नोंदणी करून घ्यावी. कारण काही जरी प्रॉब्लेम असला तरी आपल्याला युनियन मार्गदर्शन करतं. आमच्या थोडं सी बीच्या ह्याचं त्याचं भत्त्याचं वगैरे काहीतरी तांत्रिक प्रॉब्लेम होते, ते सगळे युनियनच्या माध्यमातून आम्ही सोडवले आणि सोडत आहोत पुढं. तर आपल्याला आपली संघटना ही अंगणवाडी सेविका मदतनीसच्या संघटनाची सगळीच वाहवा करतात. मला खूप साऱ्या डिपार्टमेंटची लोकं, मला बोलायची खूप सवय, ट्रेनमध्ये येताना, गाडीत फिरताना मला काही समाज विकास अधिकारी असतात, त्यांचे व्हॉलेंटियर्स भेटले, त्यांनी सांगितलं आम्हाला सहा सहा महिने पगार नाही, आमचं कोण बोलणार, तर आमची काही युनियन नाही, तुमच्या युनियनमध्ये आम्हाला घेत, असे खूप सारे प्रश्न उत्तर. तर मला खरंच वाटलं की आमची युनियन किती पॉवरफुल आहे, आमची कृती समिती किती पॉवरफुल आहे, आमची महाराष्ट्र राज्य अंगणवाडी संघटना किती पॉवरफुल आहे. खरंच आज मला सगळ्यांची नावं घ्यायच्यात आहेत. आमचे कृती समितीचे अध्यक्ष तसेच महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारीचे अध्यक्ष पाटील सर यांना खूप मोठा धन्यवाद. त्यांनी आम्हाला खूप काही शिकवलं. मी आधी रागाच्या भरात काय पण बोलायचे, पण मला त्यांनी नेहमी सांगितलं की आपण शांततेने आंदोलन करून मागण्या मान्य करून घ्यायच्या आहेत आणि नुसतं बोलून काय होत नाही. हजार बका आणि एक लिखा आपल्याला उपयोगी पडतो. तर कशा नोट्स लिहून ठेवायच्या, कशा कायद्यानं बोलायचं, कसे प्रश्न मांडायचे, जरी स सी डी पी ओ असले, जरी मुख्य सेविका असलं तर त्यांना कसं बोलायचं, ही सगळी बोलायची पद्धत मला आमच्या पाटील सरांनी शिकवली. आणि आमचे ब्रिजपाल सर, नेताजी यांनी पण आम्हाला खूप चांगलं शिक्षण दिलं. तसेच खूप नेते नेते मंडळी आहेत आमचे, जे आम्हाला गाईड करतात. मोठ्या भावासारखे आमचे राजेश भाऊ, आमचे खूप सारे बंधू अजून आहेत, मला सगळ्यांचीच नावं येत नाहीत. तर सगळ्या कृती समितीचे नेते, त्यांचं खूप खूप धन्यवाद. आणि माझ्या सगळ्या महाराष्ट्रातील युनियनच्या रणरागिणी पदाधिकारी, जो लढा घेतला आम्ही दोन महिन्याचा तर होताच, दोन महिने मानधन कपात झालं, आमच्यावर खूप अन्याय झाला, तरी पण आम्ही खचून न जाता तेवढ्याच ताकदीने उभे राहिलो आणि लढा केला. आणि आम आमच्यावर दुर्गा मातेची कृपा झाली आणि त्या दिवशी जी आर आला होता, आत्ता आमच्या अकाउंटला पैसे आले. म्हणजे आता प्रत्येक महिन्याला आपल्याला मानधनवाढ मिळणार आहे. तुमच्या अकाउंटला किती किती आले, मदतनीसचे किती आले, सेविकाचे किती आले, सेवानिवृत्तीप्रमाणे आपण जसे म्हणजे ज्यांचे तीस वर्ष झालं त्यांना वेगळे, वीस वर्ष, दहा ते वीस वर्ष, <coughs> वीस ते तीस, एक ते दहा, अशी वेगवेगळे आपल्याला मानधन आलेलं आहे. तर ज्यांचं मानधन असं आलं नाही, ज्यांची दहा वर्ष झालेत त्यांनी तुमच्या ऑफिसला जाऊन कॉन्टॅक्ट करा, तिथे सांगा. वीस वर्ष झालेत त्यांनी पण आणि तीस वर्ष. तर असा वेगवेगळा अमाऊंट सगळ्याला आलेला आहे. तर नेमकं मला अमाऊंट तो सांगता येणार नाही, कारण सगळ्यांचं वेगवेगळं आहे. तर तुमचं किती आलं सिनियरिटीच्या हिशोबाने ते तुम्ही तुमच्या ऑफिसला कॉन्टॅक्ट करायचा आणि मग सगळं हे करायचं. तर मला खरंच खूप आनंद झालेला आहे की जे मिळवलं ते पण काही कमी नाही, त्याच्यापेक्षा जास्त आमचं जे नाव झालं, आम्ही जी सेवा म्हणून एका गरीब महिलेला पंधराशे रुपये भेटावं म्हणून जी धडपड केली, रात्रंदिवस काम केले, त्याच्यामुळं सगळं अंगणवाडी सेविकांचे एवढे व्यवस्थित काम होते, कुठेच फेक फॉर्म भरले नाही, कुठेच काय नाही आणि सगळ्यांचे डॉक्युमेंट्ससुद्धा क्लिअर करून खूप काही सरकारी योजना राबवल्या. माझ्या एवढं होऊनसुद्धा आमच्यावर अन्याय, माझ्या रणरागिणीने सगळ्या इलेक्शन ड्युट्यासुद्धा केल्या एक सेवा म्हणून. मी पण मतदानाला आलेले, माझं मतदान करून, आणि काही मुली आमच्या सेविका पाळण्या घरात बसल्या होत्या. तर ह्यावेळेस मला निर्दर्श निदर्शनास असं आलं नाही की त्यांच्यावर अन्याय झालं. त्यांच्याशी बोलले मी, काही छंदानी त्यांनी ड्युट्या केल्या. ऑफिसकडून काही एवढी आम्हाला सक्ती झाली नाही, आमच्या जिल्ह्यात कोणी ड्युटी केली नाही. काही दुसऱ्या इकडच्या महिला भेटल्या तर त्यांनी सांगितलं आम्हाला जेवण वगैरे मानधन वगैरे वेळेवर सगळं भेटलं. आनंदाची गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. शेवटी आपण पोटासाठी काम करतो, पोटालाच अन्न नाही मिळालं तर आम्ही सगळ्यांनी आंदोलन एकत्र केलं होतं की आम्ही इलेक्शनची ड्युटी करणार नाही. म्हणजे बी एल ओची टीम वगैरे एरियात आली, त्यांना बघितलं, ते नवीन आहेत, त्यांना एरिया बरोबर समजत नाही, त्यांनी प्रेमाने मदत मागितली तर आपण एरिया दाखवला गृहभेटीच्या निमित्ताने किंवा आपण जात असतो त्यांना आपण व्यवस्थित एरिया गायडन केला. कारण आपल्याला राहूच वाटत नाही, आपली ती सेवा करायची भावच असते. आणि आज अंगणवाडी सेविका म्हणजे एवढं मोठं आपल्याला वाटत होतं की आपण कुठे आहेत काय आहेत, पण आज आपल्यामुळे कितीतरी घराच्या चुली पेटत आहेत, कितीतरी गोरगरिबांच्या घरी पैसे येत आहेत. आपले पण पैसे येतील, आपल्याला वचन दिलेलं आहे. मला माहिती आहे फॉर्मचे पैसे पेंडिंग राहिलेले आहेत, ते मिळणारच आहेत आणि आपण नाहीतर आंदोलन करणारच आहोत. आरडाओरडा करून, कुणाला वाईट बोलून, स्वतःचंच तोंड दुखवून, स्वतः कष्ट कष्ट घेऊन, स्वतःचा जीव जाळून काही फायदा होत नाही. आरी तेरी पेरी न करता आपल्याला नियमाने कामं करायचे. मला कोणी बोलू द्या, मला काय फरक पडत नाही. माझ्याच भगिनी माझ्याच ताया बोलणार ना, मी बोलते म्हणून उत्तर देतात. जे बोलतच नाही त्यांना काय उत्तर देतील आणि काय प्रश्न करतील मला विचारा. मला माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस बोललेला कधीच वाईट वाटत नाही, कारण कुठेतरी राग आहे, आहे मान्य आहे. जे मानधन मिळालं वाढलं ते कमीच आहे, पण आपल्याला अजून लढा लढायचा आहे. खूप मोठी आपल्याला जोपर्यंत आपण शासकीय दर्जा घेत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही, हे तर आप सत्य आहे आणि त्याच्यासाठी आपली कामं सुरू आहेत. आता आपला जे तांत्रिक अडचणी झाल्या, ज्या महिलांचे पैसे वगैरे निघाले नाही, त्याच्यासाठी मोर्चाच्या मिटिंग होणार आहेत. मग आपली कृती समिती आणि युनियनचे पदाधिकारी आपण सगळे मिळून ठरवणार आहोत की आपल्याला पुढं काय करायचं. तर आम्हाला मिटिंगमध्ये बोलवलं जातं, आम्हाला सगळ्याला विचारलं जातं. ती नॉर्मल एक सेविका असेल, तिला जर मिटिंगला यायचं असेल तर ती पण येऊ शकते, प्रश्न विचारू शकते. तर असं काय नाही आहे. कुठं आम्ही बोलण्यात चूक करू नये म्हणून आमचे जे ज्येष्ठ लोक असतात ते व्यवस्थित बोलतात. कारण टायमिंग सांगताना वगैरे आपल्यामध्ये काय प्रॉब्लेम झाला तर दोन लाख अंगणवाडी महिलांचा प्रश्न आहे. आपल्या एका चुकीमुळे जर काही वाईट झालं, बरोबर नाही झालं, तर खूप शिकावं लागतं, प्रॅक्टिस करावी लागते, बोलायची वगैरे पद्धत बदलावी लागते. नेहमीच आपण ओरडून किंवा आक्रोश करून फायदा नाही. हां, जिथं तुमच्यावर अन्याय होतो आहे, तुम्हाला जर कामानिमित्त मुख्य सेविका बोलले, सी डी ओ पी ओ बोलले तर ते बोलू द्या. कामाच्या वेळेत त्यांनी अंगणवाडीची कामं लावली, लावू द्या, त्यांचा अधिकार आहे आणि आपल्याला तर कर्तव्य आहे आणि आपल्याला करायचं आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त कुणी वैयक्तिक टिप्पणी केली, तुमच्या याच्यावर वय याच्यावर बोलले कोणी, तर त्यांना अजिबात तिथल्या तिथं उत्तर द्यायचं, सोडायचं नाही, ते कोणी असू द्या. कारण कुणालाही कुणाला काही बोलायचा अधिकार, फालतू शब्द वापरायचे अधिकार कुणालाच नाही. ते कोणी असू दे, किती मोठा असू द्या, त्याला तिथं सोडायचं नाही. पण आपली चूक नसताना जर आपल्याला बोललं तर आधी तर मी सगळ्या तायांना सांगतो. आता मला खूप ताया प्रश्न विचारतात की ताई रजिस्टर करायचं को मोबाईल करायचं. हे बघा, माझं नेहमी असतं, मी जेव्हापासनं लागले तेव्हापासनं मी माझे रजिस्टर जिथं पैसे खर्च होतात ते व्यवस्थित करून ठेवते. कारण दुसऱ्या गोष्टीचं नाही, पण पैशाचा हिशोब जिथं येतो तिथे सरकार एक एक रुपयाचा आपल्याला कधी पण हिशोब मागू शकते आणि ते अधिकार आहे त्यांचा. तर तुम्ही सगळ्यात आधी जिथे पैसा खर्च होतो ते आपले टी एच आरचं रजिस्टर असू द्या, सी बीचं रसू रजिस्टर असू द्या, फॅक्सी फंडचं रजिस्टर असू द्या किंवा पूर्व पूर्व प्राथमिक शिक्षणाचं रजिस्टर असू द्या, आपल्याला ते पूर्ण केलंच पाहिजे. कारण कसं आहे, मोबाईल म्हणजे टेक्निक. कधी मोबाईल खराब झाला, हरवला, काही झालं, कारण असं लॅपटॉपवर कामं करणारी लोकं काय ऑफिसमध्ये हार्ड कॉपी ठेवतातच ना. मग तसं आपल्याला कमी खर्चात रजिस्टर कसे मेंटेन करता येतील ते बघा आणि तुमच्याकडे लेखाजोखा ठेवा. हे बघा, आता कितीही व्हॉट्सअपचा जमाना असला, ईमेलचा जमाना असला तरी पोस्ट आणि लेटर येतातच ना. ज्यांना सर सरकारी नोकरी लागली त्यांना पोस्ट आणि लेटर येतात, बरोबर आहे का नाही? मग ते लोक का व्हॉट्सअपवर टाकू शकत नाहीत, ते लोक का ईमेल करत नाहीत? तर ही जी प्रथा आहे आपली ती आपल्याला सुरू ठेवायची. करा ॲडजस्टमेंट, दहा वेळेस ऑफिसला नका जाऊ, तिथे नकार द्या, पण लेखाजोखा ठेवा.
जन्ममृत्यूची नोंदणी ठेवा. आपल्या मुलांकडे आपल्याकडे वह्या असतात, आपल्याला खरेदी करून द्यायची काय गरज आहे, त्या वह्यावर नोंदणी करा, पण करा. मूल जन्मलं त्याची जन्माची नोंदणी घ्या, गरोदर मातेची नोंदणी घ्या, जिथे पैसे खर्च होतात ते रजिस्टर पूर्ण करा. बाकीचं मोबाईलमध्ये आहेच. तरी नाही की आम्ही रजिस्टर करायचं का मोबाईल करायचं, बरोबर आहे तायांनो. पण जर मोबाईल खराब झाला, काही प्रॉब्लेम झाला, तर तुमच्याकडे लिहिलेलं असलं तर तुम्ही दुसऱ्या मोबाईलमध्ये किंवा आता आपल्याला कॉमकेअर आला, आता त्याच्यानंतर पोषण ट्रॅकर आला, आता पुढं काय ते माहिती का, रजिस्टर तर तेच असणार, थोडेसे कॉलम चेंज होतात, पण रजिस्टरमध्ये तर आपली माहिती तेच असते. माझं बघा, मी सर्वे कुटुंबाचं रजिस्टर पूर्ण ठेवते. मी सर्वे कुटुंबामध्ये नंतर मी माझं सी बीचं रजिस्टर आहे, फॅक्सी फंडचं आहे, माझा टी एच आरचा आहे, पूर्व प्राथमिक शिक्षणामध्ये जो कच्चा शिजवलेला खाऊ येतो, नाश्ता येतो, त्याची रजिस्टर मी पूर्णच ठेवते. त्याच्यामध्ये माझे पैसे का खर्च होणार, पण मला नंतर कोणी प्रश्न करू शकत नाही. मोबाईलचा प्रॉब्लेम झाला, मोबाईल बंदच झाला, कुठं त्याचं डिस्प्लेच उडालं तर काय करायचं, कुठून आणायची माहिती? तर बेसिक माहिती लिहून ठेवा. आपल्याला लिहायची सवय असली पाहिजे हाताने, ते आपल्याला नेहमी उपयोगी पडणार, हे लक्षात ठेवा. कारण ते आपल्या स्वतःसाठी मी सांगते, मला याच्यावर कुणी प्रेशर किंवा बर्डन दिलेलं नाही किंवा कुणी सांगितलं नाही, पण आपल्या स्वतःसाठी एवढं लिहून ठेवायचं. तुम्हाला आठवतं का, आपण जेव्हा नववी दहावीत असताना पूर्वीच्या मुली किंवा मुलं आपण सगळ्या ज्या वह्या उरलेल्या असायची त्याची मागची कोरी पानं फाडायचो आणि एक मोठी रफबुक तयार करायचो, बरोबर आहे का नाही? तर आपल्याकडे जे उरले सुरले रजिस्टर आहेत ते जे पेज असतील त्याची झेरॉक्स घ्या, त्याच्यावर लिहा, किंवा वही असेल कॉलम करून लिहा, पण लिहा, नंतर नको म्हणायला. मी तुम्हाला अजून सांगते, एक लिखा हजार बका, उपयोगी पडतो, लिहून ठेवायचं. दुसरं म्हणजे अजून माझ्या तायांचा प्रश्न होता की ताई आपला वेळ काय आहे? तर आता बघा, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेळ असणार. आता मुंबईमध्ये नऊ ते चारपर्यंत वेळ केलेली आहे. आता ग्रामीण भागात वेगळी वेळ असणार. उद्या पुढे पुढे ऊन होणार जास्ती, मग वेळेचं कमी होणार. पण आपण आता सध्या तरी आठ तासाची ड्युटी करत आहोत, म्हणजे शासकीय कर्मचारी झालेलो आहोत. फक्त दर्जा घ्यायचा आहे आणि वेतन सुरू करायचं आहे, तेच राहिला आहे आपला लढा. तो लढा आपण करणारच आहे. आणि युनियनला वाईट ऑक्टोबरला माझ्या भगिनींनो, युनियनमुळे आपण शंभर रुपयापासून इथपर्यंत आलो. हे बघा, एकेका महिलेची किंवा एकेका अंगणवाडी कर्मचाऱ्याची युनियन कशी तक्रार घेणार?
कसं करणार त्याच्यावर काम, तुम्हीच सांगा. युनियन म्हणजे कोण? आपणच. बाहेरचे चार लोक आहेत, त्यांना आपणच सांगितलं की आमची युनियन चालवा, कारण आपण जाऊ शकत नाही अंगणवाडीच्या वेळात. आता तर फुल डे अंगणवाडी, मग कसे जाणार आपण? मग जे बाहेरची लोक आपल्यासाठी सेवा करतात त्यांना मानसन्मान देऊन आपण काम केलंच पाहिजे. तर आपल्याला करायचंच आहे हे तायांनो. म्हणून मी तुम्हाला आजचा व्हिडिओ मी जास्ती मोठा करत नाही, मी खूप थकलेले आहे, तर व्हिडिओ छोटाच करणार आहे आणि नंतर परत परत तुम्हाला माहिती देणार आहे, बोलणार आहे, पुढे पुढे काय काय घडामोडी होणार आहे ते सगळं सांगणार आहे. आणि मी आता हजर झालेले म्हणजे ॲक्टिव्ह झालेले तुमच्याशी सगळ्याचे बोलणार आहे. माझ्याकडून पण चुका होऊ शकतात, मी पण माणूसच आहे, मा माणसाकडून चुका होतात, चुका शिका, ती चूक परत नाही करायची डबल डबल. काय येत नसेल एकमेकाला विचारा, एकमेकाची साथ द्या, दोन पैसे जास्ती कमवा, काय सेविंग करा, बचत करा, पुढे कामात येईल. आता मी एक बातमी ऐकली, मला खूप वाईट वाटलं की आपल्या अंगणवाडी भगिनींच्या मुलांनी तिला वृद्धाश्रमात ठेवलं. तशी दुसरी बातमी पण अजून ऐकली की आपल्या अंगणवाडी सेविकेच्या सेविकेने तिच्या मुलांना उच्च शिक्षण प्राप्त केलं. तर असे रोलर कोस्टर खालीवरी हा जीवन एक झोक्यासारखा आहे. झोका मागं आला की पुढे जाणार, पुढे आला की मागे जाणार, एक जागी झोका कधी थांबणार नाही. तसंच आपलं जीवन आहे, अंगणवाडी आहे, ऑफिस आहे, युनियन आहे, सगळ्याला धरून आपल्याला चालायचे. अंगणवाडीच्या कामाच्या वेळेत काम करा व्यवस्थित आणि नंतर तुम्ही काही करू नका, अटेंड करू नका कुणाला. काम केल्यावर तुम्हाला सुपरवायझर पण बोलणार नाही, बरोबर आहे ना? आपण कामं नाही केलं, विसरलो, एकमेकाला आठवणी करून द्या. सात तारखेपर्यंत आता बोलतायत ते लोक पोषण ट्रॅकर भरा भरा, हजेरी भरा, मोबाईल दिलेला आहे, सिम दिलेला आहे, म्हणजे त्यांचा अधिकार आहे आपल्यावर बोलायचा, बरोबर आहे. मग आपण तेव्हाच नकार द्यायचं होतं की आम्हाला मोबाईल नको, सिम नको. आता मोबाईल सिम घेतलं तर काम करायचंच आहे, हे मान्य आहे, तर करायचं. आणि कोणी कुणाला वाईट बोलू नका, चांगले राहा, चांगले वागा. आता आपण नेहमीच भेटणार आहोत आणि मी आजच आलेले, माझ्याकडे खूप काम आहेत मला, तर व्हिडिओ छोटाच करते तायांनो. वा पगार जो वाढ वाढ झालेली आहे मानधनाच्या, सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आपला जे आता एवढा पगार झाला सव्वीस हजार घ्यायचंच आहे आपल्याला, आणि आपल्याला लवकरच शासकीय दर्जा आणि वेतन सुरू करायचे आणि सगळेच अधिकार आपल्याला सरकारचे भेटणार आहेत. कारण आपण कुणाचंच काही वाईट केलेलं नाही, सगळ्याची सेवा केली, सगळ्याची कामं झाली. आपल्यावर किती जरी प्रेशर आला तरी आपण सगळी कामं करून दिलेली आहेत. युनियनची केली, सरकारची केली, सेवा केली, सगळं केलं. कोणी बोलू शकत नाहीत की आपण काम नाही केली. आणि खरंच माझ्या भगिनींनो, मला तुमचा सगळ्यांचा अभिमान आहे. आणि मला वाटतं की नवीन वर्षाची सुरुवात आपण येणाऱ्या एक महिन्याआधीच प्रॅक्टिस करू, चांगल्या शब्दाने करू, कुणाला वाईट बोलायचं नाही. पण वैयक्तिक कोणी बोललं तर त्याला सोडायचं सुद्धा नाही, हे मी बोलते आणि तिथं मी ठाम उभी राहणार आहे. कामानिमित्ताने supervisor C D P O बोलले ठीक आहे, वैयक्तिक पर्सनल टिप्पणी केली तिथं ऐकायचं नाही, एकजूट होऊन चांगलाच धडा शिकवायचा, ते कोणी असू द्या.
नाद नाही करायचा अंगणवाडी सेवकाचा. शेवटी कामं आम्ही करतोय, शंभर टक्के कामं आमच्यामुळे पूर्ण होतात. मग शंभर टक्के आम्हाला रिस्पेक्ट, मानधन मिळालंच पाहिजे. आणि मानधन शब्द ह्या महिन्यात खोडून टाकायचा आहे. आपल्याला येणाऱ्या नवीन वर्षात आपल्याला वेतन शब्द जोडायचा आणि शासकीय कर्मचारी व्हायचं आहे. आता आपण मानधनी राहायचं नाही. आतापासूनच बोलायला सुरुवात करा तर आपलं काम होणार. सकारात्मक विचार करायचा, सकारात्मक कामं होतात. धन्यवाद तायानो. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं, नवीन नवीन माझ्या ताया आल्यात, त्यांनी पटकन सबस्क्राईब करा. आता मी प्रत्येक शनिवारी तुम्हाला भेटणार आहे आणि व्हिडिओ नक्कीच टाकणार आहे. मी गावी गेले होते, सुट्टीवर होते, म्हणून मी व्हिडिओ टाकले नाही, पूर्णपणे आराम केला. धन्यवाद तायानो. सगळ्यांना माझा गोड गोड नमस्कार. वाढीव पगार आलेला आहे, मज्जा करा, करता येते, छोट्या पैशात पण मज्जा करता येते. काही प्रॉब्लेम असले तर कमेंट करा, आपण ते सॉल्व करायचा प्रयत्न करू. धन्यवाद माझ्या भगिनींनो, नमस्ते.